हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे. कुठपर्यंत पोहोचलो? कोणतं गाव आहे हे?
मी पाडलो.
पिंपळगाव,
हा, तू पादला?
मी पाडलो.
<laughs> कोणतं गाव आहे हे?
पिंपळगाव.
पिंपळगाव. आता आम्ही पोहोचलेलो आहोत पिंपळगावला मित्रांनो. कुठपर्यंत पोहोचलो?
दक्षू, तुला ऊन लागून जाईल रे.
दक्ष, ऊन लागतंय, खाली बस ना.
हा, खराब होईल दक्षू तिथे खूप.
हम्म.
मागे जाऊन बस वाटलंस तुला इथल्या हवा देतो.
नाही.
पण मागे पण गरम नाही होते, जाऊन बघ.
ये इकडं मागं येऊन जा, चल.
थंड हवा येते की इथे.
येते ना बेटा, ऊन लागतंय तुला. आपण कुठे पोहोचलोय हो?
तू आजारी पडून जाशील दक्ष, चांदवडला
हा.
चांदवड.
आजारी पडून जाशील उन्हात मग.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत चांदवडला मित्रांनो.
तुला त्रास होईल, मागे बस, उन्हाचा त्रास होतो.
हे आहे चांदवड. हे बघा, तुम्ही बघू शकता.
जातो का?
हा आमचा आहे दक्ष. हे आहेत माझे मिस्टर गणेश राव. तुम्ही समोर बघू शकता किती सुंदर डोंगर आहेत, फुलं आहेत, झाडं आहेत. <laughs> खरंच भारी वाटतंय का हो?
इथं बंद.
मस्त दिसतंय ना डोंगर? Wow, so beautiful. नटखट कृष्णा, ए नटखट कृष्णा, हॅलो कर यांना. हॅलो मित्रांनो, मी आहे दक्ष. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
मम्मी, नाही, नको बोलू ना.
आम्ही जात आहोत. ठीक आहे, आम्ही आता पोहोचलेलो आहोत चांदवडला. आम्हाला जायचं आहे चाळीसगावला. ओके, सुंदर डोंगर आहे पुढे, तुम्ही बघू शकता. <laughs> माही वे.
मागच्या कंपनीचा
स्टँड लावलाय ना म्हणून भारी येतोय बरं का हो व्हिडिओ. स्टँड लावल्यामुळे मस्त येतोय. वाव, सो ब्युटिफुल. ये है नजारा, देख लो. कोई तुम्हें दिखाएगा ऐसा नजारा? बहुत सुंदर है, बढ़िया है. वाव. खरंच मित्रांनो, गावाकडे राहायची मजाच वेगळी असते. पुण्यामध्ये आणि आपण ह्या अशा गावांमध्ये असतो ना, तर ती खरंच मजा वेगळी असते राहायची. पण आम्ही जिथे तळेगावमध्ये राहतो तर तिथं पण अशीच ग्रीनरी वगैरे आहे, म्हणून काही वाटत नाही मला जास्त. असं वाटतं गावामध्येच आपण राहत आहोत. पण तुम्ही बघू शकता इथं खूप सुंदर असं वाटतं. चाळीसगाव हे खेड आहे का हो?
खेळ तर नाही, ठीक आहे, मोठं आहे, मोठं आहे ना.
आ मोठं आहे ना चाळीसगाव पाचोर. कोण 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 आहे चाळीसगाव पाचोऱ्यावरून मित्रांनो, नक्की कमेंट करा.
किरण कुठे?
हे आहे चांदवड, चांदवड चांदवड.
किरण कुठे? काय झालं?
दक्षू, आता आपण बघ वर चढणार तिथं असा खाली.
हे बघ, आता वरती चढायचंय आपल्याला.
ते मंदिर बघ तिथे डोंगरावर मंदिर बघ.
डोंगरावर मंदिर दिसले का?
डोंगरावर चढणार आहे
मंदिर आहे, मंदिर मंदिर डोंगरावर नाही चढायचं, मंदिर आहे डोंगरावर बघ.
का बरं?
वाव, सो ब्युटिफुल. हे आहे चांदवड आणि खरंच खूप छान असा रोड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. वाव, किती भारी वाटतंय. पिपीप. हे आहे चांदवड वै काय वैकुंठ धाम. हा आहे डोंगर मित्रांनो, समोर तुम्हाला दिसतच असेल. मी जेवढं दिस मला कॅमेऱ्यामध्ये कॅचअप करता येईल तेवढं.
दक्ष बघ किती मोठा माउंटेन आहे.
बघ किती छान असा डोंगर आहे. बक्षू दक्षू बघ. Wow, so beautiful. This is Chandwad. हम जा रहे हैं चांदवड से. कोण कोण इथून आहे मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. खरंच भारी वाटतंय पण हा डोंगर वगैरे बघा. माही वे हे आहे ट्रकवाला. सजित के ला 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 ला.
गाणे लावू दे ना.
दक्ष बघ किती भारी दिसतं डोंगर बघ पुढे, दिसला का? हम्म, क्या नजारा आहे. वाव, ते गरमीमध्ये डोंगर कसे चमकताय, पिवळे पिवळे हे दिसताय असे. मेरा भारत महान. जय शिवराय मित्रांनो. श्री स्वामी समर्थ लिहिलेला आहे गाडीवर बघा, स्वामींचा फोटो आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. हे बघ दिसलं का? छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. मेरा भारत महान. जय शिवराय, जय शिवराय. सुंदर असं दृश्य आहे म्हणून मी कॅचअप करत आहे. बघा मित्रांनो, हे आहे चांदवड, ही आहे बस, ती आहे कार. अशी करते मी व्लॉगिंग. <laughs> ह्या माणसाला तुम्ही ओळखतात का नक्की कमेंट करून सांगा. या पोराला तुम्ही ओळखता ओळखतात का नक्की कमेंट करून सांगा. विठ्ठल रुक्माई बघा, खूप सुंदर असं ड्रॉइंग केलेली आहे गाडीवर. <laughs> चलो.